तर अजित पवार यांनी दैवत बदललेलं आहे, त्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शब्दबाण बघायला मिळाले. अजित पवार यांनी शरद पवार यांच्याबाबत विधान करताना माझी भूमिका बदललेली आहे, त्यामुळे मी आता दैवत बदललेलं आहे असं म्हटलं आणि यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शब्दबाण बघायला मिळाले. तर अजित पवार यांनी शरद पवार यांच्याबाबत भाष्य करताना आता राजकीय भूमिका बदललेली आहे, त्यामुळे पूर्वी शरद पवार हे दैवत होते, आता दैवत बदललेलं आहे असं विधान केलं. त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शब्दबाण बघायला मिळाले. बारामतीचं राजकारण चांगलंच तापलं, त्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या या विधानानंतर शब्दबाण बघायला मिळाले.
त्यांनी काय म्हणतो त्यांचा अधिकार आहे ना. आज मी एक वेगळा रस्ता स्वीकारलेला आहे. त्यांच्याबद्दल एक ते वरिष्ठ नेते आहेत, त्याच्या एकेकाळी ते म्हणजे मी त्यांना दैवत म्हणून मानत होतो आणि एक वडीलधारी असल्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटच्या बद्दल मी काय बोलावं त्याबद्दल मी अजून एवढा मोठा नाही.
त्यांना भाषणं लिहून देता याचा मला प्रश्न आजकाल पडायला लागला. 18 वर्ष एका संघटनेत आम्ही काम केलं. साडे घटस्फोट होऊन 7 महिने झालेत, पण माझ्यातले असे असे गुण लोक आजकाल सांगतात जे मी कधी ऐकलेले पण नाही. आणि माझा त्यांना प्रश्न आहे, जर इतके माझ्यात वाईट गुण होते तर मग 17.5 वर्ष गप्प कशाला बसला? असं काय झालंय की आता तुम्हाला हे सगळं दिसायला लागलंय? त्यामुळे दुर्दैव आहे की आमचे विरोधकांकडे काही विषय नाही, ना भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतात, ना महागाईच्या विरोधात.
अजित पवार यांचं दैवत सध्या त्यांनी दैवत बदललं आहे आणि जेव्हा 2024ला सरकार बदलेल, मोदी नसतील आणि परत त्यांना ईडीची नोटीस येईल, तेव्हा त्यांनी परत दैवत बदललेलं असेल, त्यांनी परत दैवत बदललेलं असेल. हे मोबाईल दैवत त्यांच्या मागे असतात, फिरत असतात.
दैवत कसं बदलायचं याची चाटे ट्रेनिंग क्लासेस मध्ये संजय राजाराम राऊत तिथे शिक्षक आहे. कारण दैवत बदलण्यामध्ये PhD Sanjay राऊतनी फार चांगल्या पद्धतीने केलेली आहे. सकाळचा दैवत वेगळा, संध्याकाळचा दैवत वेगळा, मेटिंगमध्ये दैवत वेगळा, कसे दैवत बदलायचे ना. आता लहान मुलांनी ह्यांच्याकडून क्लासेस घेतलं तर काय हरकत नाही, पण ह्यांनी अन्य लोकांवर दैवत बदलण्याची भाषाच करू नये.